Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नांदेड जिल्ह्यात अनधिकृत मोबाईल टॉवर जागोजागी उभे केले जात आहेत. त्यामुळे मानवी जीवितास रेडिएशनचा धोका निर्माण झाला आहे. तालुक्यातील धनेगाव मुजामपेठ येथे अनधिकृत टॉवर बसवण्याच्या विरोधात भाजपाचे मोहनराव शिंदे पाटील गावकऱ्यांसोबत आमरण उपोषणास बसले आहेत. त्यांच्या मागणीनुसार कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता या खासगी टॉवरचे बांधकाम चालू आहे. त्यामुळे या अनधिकृत विनापरवाना टॉवरचे काम बंद करण्याची मागणी उपोषणकर्ते यांनी केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट भीमराव हैबते, नांदेड.
नोकऱ्याचा विरोध असताना त्यांनी मनमानी करून ग्राम ग्रामीण पोलीस स्टेशनला संमत करून ज्या जी जागा त्यांनी निवडलेली आहे टावरकरता, तिथं अल्पसंख्याचा समाज, मागासवर्गीय समाज, ओबीसी समाज एवढा गच्च आहे की तिथं आपली मोटरसायकलसुद्धा नेता येत नाही. तरी पण ग्रामीण
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.